काफी स- सजावट की है. यहाँ पे महिलाएं हमारे साथ है. पहा, हे जे सजावट केलेली आहे.
माझं नाव आहे पायल अनिलराव भोवाळू. मी ह्या गावाची एक रहिवासी आहे आणि हा कार्यक्रम संत तुकडोजी महाराजच्या पुण्यतिथी निमित्त आम्ही साजरा करत असतो. दरवर्षीच आमचं गाव हे सहा सात वर्षापासून हा कार्यक्रम डिसेंबर महिन्यामध्ये साजरा करत असते. आणि हे जे तुम्ही सजावट बघत आहात, ही सजावट आम्ही महाराजांसाठी केली आहे. मीच नाही तर माझ्या सर्वांनी टीमनी ही मा- म्हणजे हे कर सहभाग घेऊन आम्ही सर्व माहिती हे केली आहे सजावट.
लय सुंदर केलेली आहे.
सुंदर तर होणारच आहे. आम्ही खेड्यातले मुलं आहे, तसं आम्ही हुशार होतो राहतोच आणि सर्वांनी थोडं थोडं सहकार्य करून आम्ही हे केलेली आहे.
ताई, काय सांगसान ताई?
पास अं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची पासष्टवी पुण्यतिथी आमच्या इथे साजरी होत आहे. तसेच सुरुवातपासूनच गावातील एकोपा आणि राष्ट्रसंत महाराजाची दोन मंदिर आहेत.